मी इथं सकाळी सकाळी आठ वाजता बसमध्ये निघालेली आहे सुरत जाण्यासाठी. तिकडनं बहिणीची बहिणी येणार आहे माझी शॉपिंगसाठी. तर मोठ्या बहिणीची मुलगी तिथं राहते. आम्ही जेवण वगैरे तिथं केलं आणि लगेच शॉपिंगला निघालो आणि तिथून लगेच मी संध्याकाळी तिथून रिटर्न झालेले आहे. बहिणीच्या मुलाने मला घरी सोडून दिले आहे त्याच्या गाडीमध्ये. मग तो मला सोडून लगेच निघाला त्याच्या कामासाठी. त्याचं काम होतं म्हणून म्हणे चल मी तुला तिथं सोडून तो घरी, आणि सोडून लगेच तो निघाला घरी. मी तुम्हाला शॉपिंगचे वगैरे व्हिडिओ काही दाखवले नाही आहेत, पण घरी जाऊन मी तुम्हाला नक्की दाखवते की मी काय काय आणलेलं आहे. तर चला तर मग घरी जाऊया. बघा बघा काय काय आणलं मी. साडी, कुर्ती, लेगीज, चनिया, खूप सगळे कॉडसेट, खूप सगळी शॉपिंग केलेली आहे मी. हे विकण्यासाठी आणलेलं आहे मी. पहिलेही माझा माल भरलेला आहे विकण्याचा आणि हा अजून मी माझ्या सोसायटीतच विकत असते. तर कशी वाटली माझी साड्यांची आणि याची शॉपिंग नक्की कमेंट करून सांगा. चला सेल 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 सेल. बघा इथे मी बनवते मसाला ब्रेड. हे ब्रेड माझे जे आधीचे आणलेले होते तर त्याच्यातले चार एक ब्रेड उरलेले होते, तर मुलांना मी हे मसाला ब्रेड बनवून देते. त्याच्यावर थोडीशी हळद, लाल तिखट आणि मीठ हे दोन तीन वस्तू टाकलेले आहेत. त्यांना असं सिम्पलच मस्त त्रे तेल टाकून किंवा बटर टाकायचे असेल बटरही टाकू शकतो. तर असे आपण हे करून असे ठेवून देऊया. मस्त कडक केले की पोरांना लई आवडतं, माझ्या इथे लई आवडतं मुलांना. हा ब्रेड थोडा तुटलेला आहे उतरी. हे असे ठेवायचे. वरूनही आपण थोडं मीठ मिरची मसाला टाकून मस्त कडक दोन्ही साईडने शेकून घ्यायचे आहेत. आणि इथं बनवते मी आमलेट. बघा याच्यात जिरं, हळद, कोथिंबीर, थोडं हिरवा मसाल्याचं वाटण असं सगळं टाकलेलं आहे आणि थोडंसं किंचितसं पाणी टाकून मिक्स केलं आहे, कारण की नंतरून अंड्यात टाकलं की ते व्यवस्थित मिक्स नाही होत, म्हणून हे थोडंसं पाणी टाकून असं सगळं वाटण मिक्स केलं आहे. याच्यात मी आता अंडे फोडून टाकते. मग बघा, असं केलं की लवकर मिक्स होतं, कारण की आधी मी थोडं पाणी टाकून हळद, मिरची, मसाला सगळं टाकून मिक्स केलेलं होतं, मीठ वगैरे. मग थोडं खारं असं सगळं होत नाही, एका साईडला खारं किंवा अळणी लागत नाही, असं सगळं चांगलं मिक्स होतं. आता याला मिक्स केलं, ते ब्रेड शेकून मी मस्त एक ऑमलेट बनवून घेते आणि मुलांना नाश्त्याला देते. हे बघा, असे उलटपालट करून घ्यायचे आहेत, मस्त क्रिस्पी क्रिस्पी लागतात. इकडं भाजीपाला घेतलेला आहे, गवारच्या शेंगा, काकडी, वांगे. माझी भाषा थोडी मिक्स होते, कारण की आम्ही गुजरातला असतो ना, तर गुजराती भाषेमुळे थोडी मिक्स होऊन जाते माझ्याने भाषा. पण मी मराठीच आहे, गुजरातला गुजराती बोलावं लागते, त्यामुळे तर नाव ठेवू नका, समजून घ्या माझी भाषा. तव्यात मी तेल टाकलेलं आहे, असं मस्त पसरून घ्यायचं आहे आपण तेल, चिटकू नये म्हणून. आणि हां, हा तवा मी स्वतः काळा केलेला आहे, काळा नव्हता हा, तर काळा तवा केला ना, मस्त तेल लावून पूर्ण तवा मी काळा करून घेतलेला आहे, त्यामुळे पोळी चिटकत नाही. आधी हा ॲल्युमिनियमचा तवा होता, तर त्याच्याने एकदम मस्त पोळ्या जशा आपण फ्राय पॅनवर नॉनस्टिकवर बनवतो ना तसं हे मस्त चिटकत नाही, मस्त पोळ्या होतात आणि पुढेही इतके छान होता याच्यावर, म्हणून मी असा काळा करून घेतलेला आहे त्याला. तर चला आमलेट बनवूया. असं सगळीकडे पसरून देऊ.
आता सगळ्यात महत्त्वाचा टास्क म्हणजे याला उलटण्याचा. एका हातात कॅमेरा, एका हातात. तर आता याला आपण उलटूया. ओ thanks God, तुटला नाही. तर बघा मस्तपैकी माझं आमलेट झालेलं आहे, म्हणजे अंड्याचं आमलेट झालेलं आहे. <laughs> याच्यावर आपण एका साईडने तेल टाकूया थोडं. बघा लई असं जाड मस्तपैकी आमलेट झालेलं आहे. मुलांना कांदे टमाटे टाकून आवडत नाही, सिम्पलचं आवडतं. बघा वाव. बघा कसे वाटते आमलेट आणि ब्रेड खाऊन बघा एक वेळा. असे क्रिस्पी क्रिस्पी ब्रेड आणि मस्त टेस्टी टेस्टी आमलेट. या खायला आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली माझी रेसिपी.